Kopargaon nagarparishad निवडणूक प्रचार ऐन रंगात आलाय. शेवटचे काही दिवस बाकी राहिलेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखालील पॅनल विरुद्ध माजी आमदार snehaltakolhe यांच्या नेतृत्वाखालील पॅनल यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत होते. तर शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना याही पक्षाचे उमेदवार या ठिकाणी प्रचारामध्ये दिसत आहेत. अपक्षांनीही प्रचारामध्ये जोर लावलेला आहे. मात्र कोपरगावकरांचा मूड काय आहे? कोपरगावकर कोणासोबत जाणार आहेत? आशुतोष काळे आमदार यांनी नगराध्यक्षपदासाठी दिलेले उमेदवार काका कोयटे यांना लोक नगराध्यक्ष करणार आहेत का? आशुतोष काळे यांच्या पॅनलला सत्ता देणार आहेत का, की कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली पराग संधान हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, पराग संधान यांना नगराध्यक्षपदी आणि कोल्हेंच्या हाती नगरपरिषदेची सत्ता कोपरगावकर देतील का, की अपक्षच निवडून येईल, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. कोपरगावमध्ये आपण फिरतोय आणि येथील मतदारांशी संवाद साधतोय, त्यांचा मूड जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय वाटतंय कोपरगावकरांना, ते कोणाला साथ देणार आहेत? कोपरगावची निवडणूक लागली आहे, कुणाची आघाडी दिसते प्रचारात?
का काळे साहेब.
आशुतोष काळे आमदार, काय चिन्ह आहे त्यांचं?
घड्याळ.
घड्याळ. तुम्हाला असं का वाटतं की त्यांची हवा आहे?
हवा म्हणजे त्यांनी कामं केलेले, कामं योग्य केलेले.
काय कामं केलेत माहिती आहे तुम्हाला?
आता आता काय पाण्याचा समस्या सोडवला, काही जर मा सरकारी कामं केले त्यांनी.
काका कोयटेंना तुम्ही ओळखता का?
हो मग.
त्यांना का निवडून देतील लोक?
काय निवडून देतील म्हणजे आता ते समाजसेवक आहे एक गोष्ट, आणि ते कार्यकर्ते चांगलं करतात करतात त्याच्यामुळे मनुष्याचं मन काय म्हणणार आहे, जो काम करणार त्याला ते आपल्या मत राहतं ना.
चांगले कार्य करतात सांग. विरोधी उमेदवार दुसरे उमेदवार पण सांगतात ते
सांगतात, पण आम्हाला त्यांच्यावर भरोसा नाही. खरं सांग, खरंच.
भरोसा नाही, काळेंवर भरोसा आहे, कोयटेंवर भरोसा.
हो कोयटा
पण तुमचा भरोसा तुमच्यासारखा इतर लोक पण त्यांच्यावर भरोसा ठेवतील का?
का नाही ठेवणार? काय आमच्या आमचं काम त्यांनी केलं तर आम्ही तुम्हा तुम्ही सांगितलं हे काम केलं तुमचं, तर तुमच्यावर भरोसा आम्ही ठेवणार ना थोडाफार, का नाही?
आमदार आशुतोष काळेंनी काम केले,
हो केलेलं आणि हो मग
ते कोपरगावमध्ये भेटतात का लोकांना? उपल समस्या त्यांच्याकडे घेऊन गेल्यानंतर सोडवतात?
मग
तुमचा काय अनुभव?
हा माझं नाव अशोक दुसाने. मी मनसेचा कार्यकर्ता होतो पहिले, आता नाही आहे.
हां,
आता सर्व विषय सोडून दिला. एक फक्त मन आपलं अलग लक्षात हे गोष्टी हे करतात बा म्हणून आम्ही त्यांच्या मागं आहे, बस बस एवढंच.
काळेंसोबत आहे तुमचं मत. अजून काही नागरिकांशी बोलूया.
kopargav चे तुम्ही?
हो.
आता ही निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, जोरदार प्रचार सुरू आहे. कोण प्रचारामध्ये आघाडी दिसतंय?
राष्ट्रवादी.
कोणती राष्ट्रवादी?
दोन आहे.
घड्या घड्याळाचा उमेदवार इथे काका कोयटे, आशुतोष काळे आमदार आहेत.
काका कोयटे.
त्यांचं काही काम सांगता येईल का तुम्हाला?
चांगले आहे ना कामं त्यांचे.
काय काम आहे?
हे पाण्याचे केले त्यांनी कामं, ब ब बरेच केले, रोड केले, गटरी केल्या, बरेच कामं त्यांचे चा चांगले काम आहे त्यांचे.
चांगली काम आहेत.
हो.
लोक विधानसभेला जसं त्यांच्यावर विश्वास ठेवला तसं आता नगरपालिकेमध्ये ठेवतील का?
हो, ठेवतील ना.
काका कोयटे हो, त्यांचं काम तुम्ही पाहिले का?
त्यांचं काम चांगलेच आहे ना. आधी बी काही नसताना त्यांचे डबे वगैरे चालू आहे, पानपई उघडलं आहे, वाचनालय उघडले. हां.
काय म्हटले तुम्ही?
लावारीस लोक आहे ना, त्यांना दररोज डबे पोहोच करतात.
हां हां
शंभर दोनशे लोक आहे.
शंभर दोनशे लोकांना.
हो.
तुम्हाला माहिती आहे का असे कोणते लोक आहेत?
ते नाही, आपले मित्रच आहे ते.
हां
त्यांना म्हणजे कोणी नाही आहे असे त्यांना
हां हां म्हणजे अनाथ लोकांना रोज जेवण देतात ते
डबे पोहोच इकडे जागेवर.
जागेवर येतात. अजून काय काम करतात?
ते आता बँक आहे त्यांची.
हां त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
चिन्ह हे रा राष्ट्रवादीच आहे ना ते आता.
चिन्ह कोणतं आहे?
राष्ट्रवादीचच आहे ना.
हा ज्या प्रतिक्रिया आहेत. काका कोयटे अनाथ लोकांना जेवण देतात, ज्या लोकांना कोण सांभाळत नाही त्यांना जेवण देतात, असं त्या बाबांचं म्हणणं येत आहे. अजून काही नागरिकांशी बोलू. शेवटच्या टप्प्यात आहोत आपण. निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली आहे. कोण निवडून येईल याचा मागोवा घेतोय. लोकांचा कानोसा तुम्हाला दाखवतोय. प्रचाराची राळ उठली. कोणाचं आघाडी दिसते प्रचारात?
अं, काय आघाडी तर सगळ्यांचीच दिसते आता, पण जोर दोघं पक्षाचा जोरात आहे आता, कमळ पण आणि घड्याळ पण.
जोर जोर कोणाचा आहे?
आज सांगता नाही ते आता कोण येईल काय नाही.
काका कोयटे की पराग संधान?
अं, पराग संधान.
मागच्या वेळेस पराभव झाला होता त्यांचा.
अं, काय मा म्हणजे अं, पराभव झाला याचा अर्थ असा नाही का तो पुढच्या वेळेस पण पराभव होईल. यंदा सांगता नाहीत काय, यावेळेस विजय बी होऊ शकतो.
दीपक वाजेंना तिकीट नाही दिलं. दीपक दीपक वाजेंना तिकीट पाहिजे होतं, असा एक सूर निघतोय कमळाचा.
हा नाही ते होईल, अं, पण मग शेवटी विजय तर पराभव होऊनच होईल.
दीपक वाजेंना जर तिकीट दिलं असतं तर ते शंभर टक्के निवडून आले असते, असा पण एक सूर निघतोय.
हां हां हां. हो आले असते. हो आले असते ना.
मग का दिलं नाही त्यांना तिकीट?
ते त्यांच्यात काय झालं ते आपण नाही सांगू शकत ना.
मग आता दीपक वाजे अपक्ष उभे आहेत,
हो नाही ते ते पण म्हणजे एक चांगले प्रतिद्वंदी आहे.
मग आता म मतामध्ये विभागणी होणार, मग काका कोयटे नाही येणार का निवडून?
हो होईल होईल. मग येऊ शकता ना काका कोयटे पण.
मग ते कमळाच्या नेत्यांना का वाटलं नाही का दीपक वाजेंना तिकीट द्यावं?
आता शेवटी ते त्यांचे स- आता त्यांचं हे ते आता ते आपण नाही सांगू शकत.
जवळच्या माणसाला तिकीट दे.
जवळच्या माणसाला तिकीट दिलं त्यांनी.
काम करणार नाही.
नाही नाही, तसं नाही, काम करतील ना ते, खबर नाही करणार.
तू कुठे राहतो?
दत्तनगरमध्ये.
निवडणुकीचा माहोल आहे, कोणाची चर्चा आहे?
तसं तर मी एवढं लक्ष देत नाही त्यांच्याकडे.
पण तुला कानावर पडतं ना, लोकांच्या चर्चा चालू असतात, तुझं मत नाही विचारत मी.
लोकांच्या चर्चेमध्ये तर पराग संधानच येत आहे सध्या.
फरक संधान येते. दीपक वाजे नाहीत
एवढी नाही आयडिया समजते.
एवढी नाही. अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. kopargav मध्ये कोणाची हवा दिसते?
आशुतोष काळे.
आमदार आशुतोष काळे. का बरं हवा दिसते?
त्यांचं काम चांगल्या पद्धतीचं आहे.
काय काम आहे?
त्यांनी बांधारे बांधले ती. नंतर शेतकऱ्यांना ऊसासाठी जे रस्ते असतात ते चांगल्या पद्धतीने बनवलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तळ्यांचे कामं, पाणी योजना, एक सा kopargav ची सात नंबर तलावाचं पाणी kopargav ला आठ दिवसांनी मिळणारं पाणी दिवसाआड मिळायला लागलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तुमचे ग्रामीण भागामध्ये जरी म्हटलं किंवा शहरीमध्ये म्हटलं तरी त्यांचे जलसिंचन योजनेचे भरपूर कामं झालेले आहे.
हम्म. हम्म.
रस्त्याचे कामं चांगल्या पद्धतीनं झालेले आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आशुतोष काळे यांना चांगल्या पद्धतीने मतदान मिळून ते नगराध्यक्ष काका कोयटे होते.
हम्म. काका कोयटे. काका कोयटे नगराध्यक्ष होतील.
हां,
खालचं पॅनल येईल का?
खालचं पॅनल आता ज्या त्या याच्यावरती असेल, कशा प्रभागावरती
आशुतोष काळेंचं kopargav शहरावर लक्ष आहे का?
चांगल्या प्रकारे लक्ष आहे kopargav मध्ये.
आहे. अजून काही नागरिकांशी बोलू. कोल्हे काळे असा सूर निघतोय. अजून काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करूया आपण. काय पाहताय?
दोस्ताला पाहतो.
दोस्ताला पाहताय. प्रचारात गेलेत का दोस्त?
नाही नाही,
जातील का?
जातील ना, काही दोस्त जातात.
जातात ना. कोणाची हवा दिसते
हवा तर दोन्ही सारखेच आहे, तसं काही नाही.
जास्त? कोणाची?
आ, हं? आता जर दोन सारखे वाटत आहे आमदार
आमदार आशुतोष काळेंना चांगलं मताधिक्य भेटलं होतं मागच्या वेळेस.
मागचे बरोबर.
आता kopargav च्या नगर परिषदेत काही लोक देतील का साथ त्यांना?
आता तर याचं नाही सांगता येणार, आता पब्लिक आहे ना शेवटी.
कोल्हे काळे कोणाची हवा आहे?
शक्यतो आमच्या तर आता आम्ही पार्टी तर कोल्हेचीच आहे, तर आम्ही तेच बोलणार.
हवा कोणाची?
हां, पण आता का
हवा हवा
आम्ही तर कोल्हेच म्हणणार ना, आमचे तर.
तुम्ही कोल्हेच्या पार्टीचे आहेत, पण कोल्हेंच्या पार्टीमधल्या कार्यकर्त्यांशी आम्ही बोलतो, त्यांचं मत होतं दीपक वाजेंना तिकीट द्यायला पाहिजे होतं.
हो. हं. हा, हे तर चालूच होतं असं.
मग ते का दिलं असेल दीपक वाजेंना तिकीट?
आता ते त्यांचं आता त्यांना माहिती आहे, आपण काय सांगणार.
आता दीपक वाजे अपक्ष उभे राहिलेत, ते मतदान खाणार ते कोल्हेंच्याच गटाचं खाणार.
हां, हा शक्य थोडंफार तर होईल, जास्त काही होणार नाही.
थोडंफार नाही, त्यांचा चांगला प्रभाव बोललं जातं.
नाही, थोडंफार खाणार, एवढा काही फरक नाही पडणार.
काका कोयटे पण फिरतायत आता गल्ली गल्लीत, त्यांचा पण संपर्क आहे.
हो, ते तर आहे.
कोल्हेंना जड जाईल का काका कोयटे उमेदवार?
नाही, माझ्या वतीने तर सारखंच राहील शकतो.
सारखं राहील.
कुठले आहे तुम्ही?
kopargav.
कोणाची या प्रचारात आघाडी?
काका कोयटे.
काय काम आहे काका कोयटेंचं?
काका कोयटेंचं सहकार क्षेत्रामध्ये फार उल्लेखनीय काम आहे आणि kopargav पूर्वी त्यांच्या घरातून त्यांच्या मिसेस नगराध्यक्ष होत्या. ते याच्याशी जोडलेले आहेत, नगरपालिकेशी फार पूर्वीपासून आहेत ते जोडलेले. काय ॲक्च्युअली त्यांच्याकडे तो वारसा आहे आणि ते आता निश्चितच प्रेसिडेंट होतील.
आमदार आशुतोष काळेंसोबत गेलेत ते, त्याचा फायदा होईल त्यांना का तोटा होईल?
हो, शंभर टक्के फायदा होणार.
आशुतोष काळेंनी कामं केलेत का?
हो, केले ना.
विरोधक तर जोरदार चर्चा करतायत त्यांच्या विरोधात.
ज्यांना जे आता काय पब्लिक आहे, जे बोलायचं ते बोलतील.
मग विवेक कोल्हेंनी पण काकांवर vivekkolheंनी पण काकांवर टीका करायला सुरुवात केली.
हा, ते काय करायचे म्हणल्यावर ते करतात.
पण kopargaoचा मूड काय एकंदरीत
ज्या लोक काका कोयटेंनाच ते नगराध्यक्ष बनवतील kopargav.
आणि खालचं खाली काय होईल?
खा खाली पण त्यांचे सीट येतील सर्व.
राष्ट्रवादी सीट येतील.
राष्ट्रवादीचे आत्मविश्वास आहे.
एवढं एवढा आत्मविश्वास कसा काय?
ते का काम बोलते, काम बोलते प्रत्येकात.
काम बोलते, काय काम बोलते? का, का आमदारांचे काय काळ काम आहेत?
आमदारांनी पुष्कळ रस्ते वगैरे केले दुरुस्त. हा रस्ता आपण आता उभा आहे, हा रस्ता किती खराब होता, फार भयानक खराब होता हा रस्ता, बनवला त्यांनी.
हम्म. चांगला बनवला
हो, अजूनसुद्धा त्यांचे पाणी सगळ्यात मोठी समस्या पाणीची समस्या होती, ती पाणी समस्यासुद्धा ते आता सोडवणार आहे थोड्या दिवसात. म्हणजे तशी तशी तर ऐंशी टक्के सोडवलेली, पण अजून वीस टक्के जे बाकी आहे का दररोज पाहिजे, एक दिवस आड पाहिजे, एक दिवस आड का होईना पण पाणी मिळत देतील ते निश्चितच kopargaoला.
देतीन, विश्वास वाटतोय.
हो, अगदी बरोबर.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
एकदम चांगलं झालं. <laughs> हां,
निवडणूक लागली, जोरा जोर कोणाचा आहे?
आता जोर ना कोणाला सांगता येत नाही, पण आता पहिले आपले बा आपले हेच आहे आपले अशोकदा दादा असं.
आशुतोष काळेंचा पॅनल येईल.
हा, असं येईल असं वाटतं.
कोणतं चिन्ह आहे त्यांचं?
घड्याळ आहे त्यांच्यावालं.
घड्याळ.
हां.
म्हणजे विधानसभेला घड्याळ चांगलं डोक्यात बसलंय.
हां, असं. आणि
त्यांच्या पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत?
काका कोयटे आहे ना.
काका कोयटे. ओळखता त्यांना?
हां, त्यांचं काय आपल्या बँकेत त्यांच्यावाल्या बँकेत आहे.
काय काम आहे त्यांचं? लोकांना मदत करतात का काका कोयटे?
करता ना, देतात ते काही करता करता काय वगैरे असं ते.
आणि आमदार आशुतोष काळेंचं काम आहे का?
त्यांचं काम चांगलं करतात ते, ते पण काम करतात चांगलं.
आहे.
हा आहे.
पुढं कोल्हे पार्टी आहे,
आहे कोल्हे पार्टी आहे ना.
पण काळे सरस ठरतील.
हा, नाही चांगलं आहे ना, दोन्ही पण सारखे आहेत ते असं असं.
घड्याळाची हवा आहे.
हा, घड्याळ.
निवडणूक लागली माहिती आहे का?
मग हो,
कोण उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाला?
भरपूर आहे ना.
हवा कोणाची जास्त?
हवा
संधान संधान.
पक्ष
B J P B J P.
काय हवा वाटते त्यांची?
काय
हवा काय आहे असं वाटतं तुम्हाला?
त्यांची हवा का काम आहे.
काय काम केलं त्यांनी?
ते कारखान्याचे संचालक आहे त्यांच्याकडं.
इथं काम काम काय केलं त्यांनी?
त्यांनी पूल हे केलेलं आहे सम याच्या याला समृद्धीवर जे हे चाललं आहे त्यांच्या याच्यासाठी.
प्रचार जोरदार आहे.
हा
को कोणाचा जोरात आहे?
हा राजा भाऊ झावरे.
बाण
धनुष्यबाण.
पण मशाल आहे ना त्यांच्या विरोधात.
हसला ना, त्याला काय होतं?
बाण आणि मशालची मतं विभागली जाणार ना.
आज त्या बा मग जो काम करतो, जो नेता काम करतो तोच सक्सेस होतो.
हा हा
भानगडाशी ते याच्या या अगोदर यापूर्वी राजाभाऊ मुरलीधर झावरे नगराध्यक्ष असताना जे कामे झाले ते आजपर्यंत कोणत्याही नगराध्यक्षांनी कामे केलेली नाही.
हम्म हम्म
त्याचप्रमाणे जे आपले जे नगरपालिकेचे कर्मचारी असेल त्यांना सांभाळून घेणारा असा तो नेता आहे. त्याच्यामुळे आम्ही हो त्या त्यांच्या हाताने हो हो शंभर टक्के.
चा चांगलं काम होतं त्यांचं. येतील निवडून. अजून काही नागरिकांशी बोलू. धनुष्यबाणाचा आवाज निघतोय. निवडणुकीचा प्रचार जोरदार सुरू आहे. कोणाचा जोरात प्रचार आहे?
आता दोघांचा जोरात प्रचार आहे.
कोणा कोणाचा?
आता एक काका कोर्टे राष्ट्रवादीकडून, बी जे पीकडून पराग संधान साहेब आहे,
हां, झावरे साहेब पण आहेत, बालासाहेब.
झावरे साहेब आहे, भरत मोरे साहेब आहे, दीपक वाजे आहे. आता बघू आता काय होतंय.
पण लोकांचा कानोसा कोणाच्या बाजूने?
जास्त करून तर इकडेच चाललंय काका कोर्टे. आणि
आशुतोष काळे आमदार आहेत, त्यांनी काही काम केलेत का इकडे?
कामं त्यांनी भरपूर केले, तसं पाणीचा केलं आहे नाही का, जसं आपल्या बसस्टँड झाला, भरपूर वस्तू झाले केले त्यांनी.
हम्म.
मग
कुठं कुठं दिसले तुम्हाला हवा त्यांची?
पण कसं आहे, ते जात आहे सगळ्यांच्या घरी घरी जात आहे, विचारत आहे. तसं संधान साहेब नाही ते,
विचारताय. संधान नाही तसे लोकांपर्यंत.
तसे ते नाही ते ते दिसतच नाही तेव्हापासून. काका कोर्टे आता माझ्या घरी आले होते, बरं आहे का असं तसं सगळं विचारले, आले तर चांगलीच गोष्ट आहे.
चांगलीच गोष्ट आहे. अजून काही नागरिकांशी बोलूया. <laughs> निवडणूक लागली, निवडणूक. तरुण कोणासोबत? कोणासोबत?
काय आपल्याला अंदाज नाही एवढा.
बरं, हवा कोणाची इकडे?
हवा आपली वालीच आहे, दुसरं काही नाही.
कोण कोणाची कोणाची?
हवा असं म्हणता नाही कोणाची, पण सगळ्यांची दोन्ही पार्टी काय अडचण नाही, दोन्ही पार्ट्याची हवा सध्या आहेच.
आमदारांची, माजी आमदारांची.
असं हा आमदारांची
कोण आहे आमदार?
आहेतच दादा काळे.
कोणता पक्ष आहे?
अं, राष्ट्रवादी.
काय काम केले त्यांनी?
भरपूर काम केलेत,
तरी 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 एक थांबा, एक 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 बोल.
रस्त्याचे काम केले, गोदावरी पूल केला. हा हा.
काय काम केले आशुतोष काळेंनी?
आपल्याला नाही येत तिकडं.
काय काम केलं?
त्यांनी अं, गोदावरीचं पुलाचं काम केलेलं आहे, निधी आणलेला आहे.
तालीम आहे थोडी गावात, त्या तालमी त्यांनी दिलेले आम्हाला सामान दिले, सगळे जिमचं सामान वगैरे दिलेलं आहे. अजून ते म्हणते आम्ही तुम्हाला काय लागलं आम्हाला कॉल करता, जे लागेल ते आम्ही तुम्हाला देत जाऊ असं.
संवाद आहे तरुणांशी.
हो, संवाद आहे त्यांचा, काय अडचण नाही.
माने इकडं. अरे या ना भाऊ.
नाही, हसू नका.
अजून त्यांनी आमच्या शिंगणापूरसाठी भरपूर कामं केलेले आहेत, तर ते अजून पण आम्हाला तरुण पिढीला सांगतात की तुम्हाला काही आवश्यक असलं तर तुम्ही आम्हाला हमखास सांगा असं.
तरी दादाकडे आमची एकच मागणी का अजून जर आम्हाला काही लागलं तालमीला जर आम्हाला पोरं जर इच्छुक आहे पोरं खेळणार, लहान पोरं तरुण पिढी जर आतापर्यंत म्हणजे तरुण पिढी आता ती मोठी होऊ राहिली, मग त्यांची इच्छा आहे अजून तालमीसाठी आम्हाला काही करावा. मग जर आम्ही जर त्यांना जर काही के- सांगितलं दादाला का द्या बा तालमीसाठी, तर ते देऊ शकते का बॉस दादाला आम्हाला भेटायचं बॉस.
आता kopargaoची निवडणूक आहे, नगराध्यक्षपदाला काका कोयटे आहेत त्यांचे उमेदवार, त्यांच्या विरोधात कमळाकून पराग संधाने, खाली दीपक वाजे आहेत अपक्ष, जावरे आहेत, मोरे आहेत.
हा हा अच्छा,
काळू आप्पा.
मग आता नगराध्यक्ष आशुतोष काळेंचा निवडून येऊ शकतो का?
हो येऊ शकतं, काय अडचण नाही.
काका कोयटे निवडून येतील?
दोन्ही पार्ट्या चांगल्याच आहे, दोन्ही पार्ट्या चांगल्याच आहे, काय अडचण ते सांगू शकत नाही, जे जनताचा सवाल आहे तो.
काका कोयटे निवडून येतील का? nagarparishad निवडणुकीचा प्रचार एकदम जोरदार आहे. कोणाचा दिसतोय आघाडी? आघाडी कोणाची दिसते प्रचारात?
काका कोयटे,
कोणता पक्ष आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस.
का हवा वाटते तुम्हाला काका कोयटेंची? काका कोयटेंची हवा आहे म्हणतात,
हा, मग आता काय त्यांचं सगळं चालू आहे मस्तपैकी, त्यांचा प्रचार वगैरे जोरात चालू आहे एकदम.
पण लोक त्यांना निवडून देतील का? प्रचार जोरात आहे, का देतील निवडून?
त्यांचं आता नाव, त्यांचं कोपरगाव नाव आहे मोठं.
आशुतोष दादामुळे देतील त्यांना.
आमदार आशुतोष काळेंमुळे निवडून देतील.
हा,
काय आशुतोष काळेंचं काम की ते पाहून लोक निवडून देतील?
आता आशुतोष दादाच आमदार आहे म्हटल्यावर तेच देतील निवडून त्यांना.
काम केलंय का त्यांनी आशुतोष काळेंनी?
हा, केलेलंच आहे काम.
काय केलंय kopargaoमध्ये काम?
भरपूर प्रश्न त्यांनी जनतेचे सॉल्व्ह केलेले आहे.
सोडवलं. आशुतोष काळेंमुळं काका कोयटे निवडून देतील म्हणतात, खरं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के.
शंभर टक्के.
हम्म.
का- काय काम आहे त्यांचं?
आणि काकांचं एक स्वतःचं काम आहे का जे निराधार लोक आहे त्यांना घरपोच जे डब्याची सुविधा आहे ते काका कोयट्यांचं सात ते आठ वर्षापासून त्यांना म्हणजे मोफत देऊ राहील.
हां, मोफत देत आहेत, घरपोच देत आहेत,
हम्म. घरपोच, आणि त्याचा एक रुपया त्यांच्याकडून चार्जेस आकारले जात नाही.
ते घड्याळाच्या चिन्हावर उभे राहिलेत.
हा, त्याच्यामुळे ते घड्याळ चिन्हावर आणि निवडून येण्याचे चान्सेस
आशुतोष काळेंबरोबर गेले शेवटच्या क्षणाला, त्याचा फायदा होईल का तोटा होईल?
नाही, फायदा होईल त्यांना नक्कीच. कारण आमदार आहे, आमदारांनी काही निधी आणले जातो.
फायदा होईल.
तुम्ही गल्लीतल्या कोणत्या पण kopargaoतल्या तर तिथं तुम्हाला ब्लॉक बसवलेले दिसन, अंडरग्राऊंड गटर दिसन. आणि जे आपलं ज्या पाण्याचा प्रश्न होता तर चार चार दिवसात त्यांनी केलेला आहे, त्याच्यामुळे एकदम उत्कृष्ट प्रकारे काम हो येऊन जाईल त्यांच्यामुळे.
हवा दिसते
काय सांगता येत नाही सर.
का बरं? कोणाची हवा आहे प्रचारात? आघाडी कोणाची?
ते प्रचार तर आता बी जे पीचा जोरात चालू आहे प्रचार.
तरुण बोलत नाही.
बी जे पीची चालू आहे प्रचार, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा पण प्रचार चालू आहे जोरात. मग बघू आता कोण निवडून आता.
हवा कोणाची?
टप तर यांच्यातच होणार आहे, कोल्हे गट आणि काळे गट. तर न नक्की कोण येणार आहे आता आपल्याला निकाल आल्यानंतरच कळेल.
निकाल आल्यानंतर
हो.
आपण kopargav मध्ये होतो, आहे तशी परिस्थिती दाखवायचा प्रयत्न करतोय. या परिस्थितीनुसार कोण निवडून येईल तुम्हीच ठरवा. थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पहा, आपण पाहत राहा वास्तव मराठी. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे, sandeepkhale, kopargav.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.